आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. गुरुजी ते नगराध्यक्ष, धाडस, कर्तृत्व आणि जनतेच्या अपार विश्वासाची प्रेरणादायी कहाणी. सांगली जिल्ह्यातील आटपाडी नगरपंचायतीत इतिहास घडला आहे. तब्बल पंचवीस वर्ष ज्ञानदानाचे व्रत जपणारे, विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणारे एक आदर्श शिक्षक माननीय श्री उत्तमराव जाधव गुरुजी उर्फ यू टी सर यांनी प्राथमिक शिक्षक पदाचा राजीनामा देत थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचे धाडस केले आणि जनतेच्या प्रेमाने, विश्वासाने व आशेने त्यांना नगराध्यक्षपदी विराजमान केले. शाळेच्या वर्गातून थेट नगरपंचायतीच्या नेतृत्वापर्यंतचा हा प्रवास केवळ राजकीय यशाचा नाही, तर प्रामाणिकपणा, निष्ठा आणि सेवाभावावर जनतेने उमटवलेल्या शिक्क्याचा आहे. शिक्षक म्हणून घडवलेली पिढी आणि समाजासाठी केलेले काम आज मतपेटीतून बोलले. हेच या विजयाचे खरे मोल आहे. माननीय उत्तमराव जाधव गुरुजी यांनी शिक्षक बँकेचे दोन वेळा चेअरमन म्हणून उत्कृष्ट, पारदर्शक व लोकाभिमुख कार्य केले. शिक्षक संघटनेत जिल्हा व राज्य पातळीवर प्रभावी योगदान देत हजारो शिक्षकांचा विश्वास संपादन केला. शिक्षण, संघटन आणि समाजकारण या तिन्ही क्षेत्रात कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. आज त्यांची निवड ही एका व्यक्तीची नाही, तर मूल्यांची, शिक्षणाची आणि सेवाभावाची विजयगाथा आहे. अशा गुणसंपन्न, संवेदनशील, कर्तृत्ववान आणि दूरदृष्टी असलेल्या शिक्षक नगराध्यक्षांचे मनपूर्वक अभिनंदन. नगराध्यक्ष म्हणून त्यांच्या प्रत्येक निर्णय लोकहिताचं, प्रत्येक पाऊल विकासाचं आणि प्रत्येक कृती समाज घडणीची ठरो, हीच सदिच्छा. त्यांच्या पुढील सामाजिक व लोककल्याणकारी कार्यासाठी लाख लाख शुभेच्छा.